नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मराठी सर्व्हिसवर. सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्या लाखो उमेदवारांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये जबरदस्त संधी चालून आली आहे. मित्रांनो, यावर्षी मोठ्या प्रमाणावर मेगा भरती होणार आहे. त्यामध्ये तुमच्यासाठी कुठली संधी असेल हे समजून घेणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही P S I, S T I, bank, police, railway, झेडपीच्या नोकरीच्या शोधात असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग कोणत्या भरती कधी सुरू होणार आहेत, पात्रता काय आहे, कसा अर्ज करायचा हे सविस्तर पाहूया. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी मराठी SarvEase चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या मित्रांशी व्हिडिओ शेअर करा. चला तर सुरू करूया. M P S C Maharashtra लोकसेवा आयोग मेगा भरती, विविध पदांसाठी शैक्षणिक पात्रता कुठल्याही शाखेतील पदवीधर. अर्ज सुरू दहा मार्च दोन हजार पंचवीस. अर्जाची शेवटची तारीख पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. अधिकृत वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, ही परीक्षा तुमच्या सरकारी करिअरची सुरुवात ठरू शकते. एम पी एस सी प्रमाणेच रेल्वेमध्ये सुद्धा मेगा भरती सुरू आहे. आर आर बी रिक्रुटमेंट बोर्डातर्फे तुम्हाला यावर्षी पंधरा एप्रिलपर्यंत फॉर्म सादर करता येणार आहे. यासाठी पात्रता दहावी, बारावी, I T I आणि पदवीधर. Loco pilot, technician, group D, station master आदी पदांसाठी भरती सुरू आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. देशभरात लाखो जागा आहेत, ही संधी सोडू नका. पोलीस मेगा भरती दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र Police Bharti सुरू झाली आहे. त्यातील विविध पदे जसे पोलीस शिपाई, चालक, पी एस आय. शैक्षणिक पात्रता बारावी पास. अर्ज सुरू पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सेवा करण्यासाठी उत्तम संधी आहे, तर अर्ज करा. याच पद्धतीने मेगा भरती आलेली आहे. I B P S, S B I, R B I मध्ये विविध job, clerk, P O, office scale, officer scale इत्यादी पदांसाठी भरती सुरू आहे. यासाठी तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल, दहा मे दोन हजार पंचवीस आधी तुमचे अर्ज सादर करा. स्थिर आणि भरघोस पगार असलेल्या नोकऱ्या म्हणजेच बँक, झेड पी, ग्रामपंचायत मेगा भरती, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्यसेवक आदी पदांसाठी मेगा भरती सुरू आहे. शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी आणि पदवीधर. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख पंचवीस मे दोन हजार पंचवीस. गावातच सरकारी नोकरी हवी असेल तरी सुवर्ण संधी आहे. अर्ज करण्याआधी तुमची वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता वेगवेगळी असू शकते, त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी अधिकृत जाहिरात व्यवस्थित वाचा. सर्व जाहिराती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. आवश्यक कागदपत्रे जसे आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्रे, जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, पासपोर्ट साईज फोटो स्वाक्षरी स्कॅन करून ठेवा. फॉर्म भरण्यासाठी अधिकृत वेबसाईटचाच वापर करा. शेवटच्या तारखेसाठी थांबू नका, लवकरात लवकर अर्ज करा. मित्रांनो, या मेगा भरतीमध्ये जर तुम्ही कोणत्या परीक्षेसाठी तयारी करताय नक्की कमेंट करा. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. अशा नवनवीन अपडेटसाठी मराठी सर्व्हिसला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.